ते संविधान लिहिण्याची प्रोसेस कुठून चालू होते आम्हाला कळलं पाहिजे. भारतात अस्पृश्यतेचे चटके सहन करणारा एक विद्यार्थी, ज्याला प्यायला पाणी मिळत नाही, हे आम्ही सांगतो. जे गोडवे आम्ही गात आलो, जे आमच्या आंदोलनात आलं, त्या विद्यार्थ्याला वयाच्या 8व्या वर्षी कळलं होतं की या देशात निसर्गातून मिळालेलं पाणी प्यायला सुद्धा संघर्ष करावा लागतो आणि ते सुद्धा इथं नाकारलं जातं. म्हणजे इथं खऱ्या अर्थानं नव्या कायद्यांची गरज आहे, हे त्याला 8व्या वर्षी कळलं होतं. आणि तोच विद्यार्थी अमेरिकेत शिकायला जातो, तेव्हा त्यांनी माझी आत्मकथा जेव्हा लिहिली, त्या माझी आत्मकथा या पुस्तकात ते लिहितात की मला माझ्या आयुष्यामध्ये समानता आणि चांगला समाज जर कुठे अनुभवता आला तर तो अमेरिकेच्या कोलंबिया विद्यापीठात अनुभवता आला. म्हणजे हे अनुभव त्यांना का लिहावे लागले? आज मला या पोरांना, या माझ्या समोर असणाऱ्या या चिमुकल्या बारक्यांना, या तायांना, या भावांना काय सांगायचंय? संविधान म्हणजे संविधान जपण्याचा, संविधानाचा जय जयकार करण्याचा, हा कार्यक्रम करण्याचा, संविधान दिन कार्यक्रम करायचा, हे काय बाबासाहेबाच्या लेकरांनी ठेका घेतलाय का? फक्त तुमच्याच बापाचं रक्षण करतंय का संविधान? या देशातल्या प्रत्येकाचं रक्षण हे संविधान करताय. आणि Jagdish Ohol हा कडू बोलणारा पण खरं बोलणारा माणूस आज तुमच्या समोर उभा आहे. ह्या Jagdish Oholला तुमच्याकडून उद्या गोड बोलून जाऊन मला काय तुमची मतं नाही पाहिजे, तुमची आमदारकी नाही पाहिजे, त्याच्यासाठी मी इथं आलेलो नाही तुमच्या टाळ्या वाजवून घ्यायला. मला तुम्हाला या ठिकाणी सांगायचंय की तुम्हाला फक्त रस्त्यावरच्या लढाया करण्यासाठी तुमचा जन्म झालेला नाहीये, तर या बापाने सांगितलं तुम्हाला मोक्याच्या जागा मारता आल्या पाहिजेत आणि तर तुम्हाला संविधानाचा अधिकार आहे. इथं संविधान जगण्यासाठी, वाचवण्यासाठी मोर्चे तुम्ही काढणार, रस्त्यावरती तुम्ही लढणार, केसेस तुमच्यावर होणार आणि या संविधानाचे खरे लाभार्थी कोण आहेत याचं तुम्हाला आकलन झालं पाहिजे. हे बाबासाहेब का सांगतात आहे हे आम्हाला कळलं पाहिजे. आणि हे परदेशात गेलेले बाबासाहेब आमच्या आम्हाला पोरांना सांगायचे, हे काय एका जातीतले मोटिवेशनल सिम्बॉल नाही आहेत, इथल्या प्रत्येक माणसाला बाबासाहेब आंबेडकर मोटिवेशनल सिम्बॉल आहेत. आणि तेच मोटिवेशनल सिम्बॉल बाबासाहेब मी नव्याने नव्या अँगलने.